माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, विविध अंतर्गत ऐकूयात कार्यक्रम लोकजागर. या कार्यक्रमात ज्योती राठोड यांच्याशी प्रशांत बैस यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते नमस्कार. आज अमरावती आकाशवाणीमध्ये आपल्यासोबत ज्या महिला आलेल्या आहेत त्यांना 3 सप्टेंबर 2024 रोजी महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे आणि तो सन्मान का करण्यात आला याबद्दल आपण जाणूनच घेऊ. त्यांचं नाव आहे कुमारी ज्योती बेनीसिंग राठोड. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपलं.
नमस्कार सर.
आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. ज्यांनी आपल्या समाजसेवेतून बऱ्याचशा बेघर लोकांना, जे अंध आहेत, अपंग आहेत, रोगी आहेत, महारोगी आहेत, विधवा महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, अशा बऱ्याचशा लोकांना त्यांनी मदत केली आहे. आणि त्यांची जी संस्था आहे ती संस्था आहे Public Education and Welfare Society Amravati. आणि ही संस्था, या संस्थेला एक उत्कृष्ट असा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. पुरस्कार म्हणजे शाहू फुले आंबेडकर पारितोषिक पुरस्कार त्यांना मिळालेला आहे आणि रोख रक्कम 7,50,000 त्या संस्थेला मिळालेली आहे. याच्या मागे महत्वाचं जे कार्य केलेलं आहे ते कुमारी ज्योती बेनीसिंग राठोड यांनी केलेलं आहे. त्यांच्या समाजसेवेतूनच म्हणा, त्यांच्या कार्यातूनच या संस्थेला या पुरस्कारापर्यंत मजल मारता आलेली आहे. तर स्वागत आहे मॅडम आपलं.
धन्यवाद sir.
Public Education and Welfare Society या संस्थेअंतर्गत बरेचसे उपक्रम राबवत असतात. तर त्यामध्ये सर्वप्रथम मला हे विचारायचं आहे की तुम्ही या संस्थेशी केव्हा, कधी आणि कसे जोडलात?
Sir, Public Education and Welfare सोसायटीमध्ये मी 2007 पासून जोडली. ॲक्च्युली आम्ही लोक वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये तेव्हा लोक काम करत होतो. तर तेव्हा विशेषतः मी ॲज ए ट्रेनर म्हणून त्या संस्थेमध्ये जुळलेली होती. त्याच्यामध्ये महिलांना ट्रेनिंग देणे, बचत गटांना ट्रेनिंग देणे, त्याच्यानंतर टेक्निकल सोर्सेस म्हणून सुद्धा मी ट्रेनिंग द्यायची. तर या माध्यमातूनच ॲक्च्युली जेव्हा 2011मध्ये आधार बेघर लोकांचं काम सुरू झालं तर हे अमरावती महानगरपालिकेचं काम होतं आणि त्या अनुषंगाने पेपरमध्ये ॲड आलेली होती की ॲक्च्युली अशा अशा प्रकारचं काम आहे आणि त्याचं टेंडर निघालेलं होतं. ते tender Public Education and Welfare Society जी आमची संस्था आहे ते ते भरण्यात आलं. आणि त्याच्यानंतर असं झालं की म्हणजे देवाची कृपा म्हणता येईल त्याला की ते आमच्या संस्थेला तो प्रोजेक्ट चालवायला मिळाला.
पहिले एक वर्ष ॲक्च्युली बेघर लोकांचं काम काय आहे हे मला समजायला थोडं अडखळ झालं, कारण असे म्हणजे जी अवस्था त्या लोकांची मी पाहिली होती ते मला खूप कठीण वाटायचं किंवा ॲक्च्युली या लोकांचं कोणीच नाहीये, यांचं कसं संगोपन आपण करणार. तर एक एक प्रश्न माझ्या डोळ्यापुढे यायचे आणि एक एक प्रश्न डोळ्यापुढून जायचे. तर 2011 पासून आम्ही बेघर लोकांवरती काम करायला सुरुवात केली.
म्हणजे 2011 पासून तुम्ही या कार्याला सुरुवात केली. तर यामध्ये कशा प्रकारच्या लोकांची तुमची भेट होत गेली?
सर, यामध्ये ॲक्च्युली जेव्हा म्हणजे घरून आम्ही लोक निघायचो तर रस्त्यावरती मृत अवस्थेमध्ये पडलेले असे असंख्य आजी आजोबा आम्हाला दिसायचे. विशेषतः त्यांच्यापर्यंत जेव्हा मी स्पेशली त्यांच्यापर्यंत पोहोचायची तेव्हा मला कळायचं की काही जे म्हातारे वृद्ध आहे ते कौटुंबिक कलहामुळे सुद्धा घराबाहेर पडलेले आहे. त्याच्यानंतर काही प्रश्न असे उद्भवायचे की ज्यांना कोणीच नाहीये, तर ते वर्षानुवर्षापासून त्यांचा जो वास्तव आहे तो फक्त रोडवर करायचे किंवा रस्त्याच्या कडाला करायचे किंवा मंदिराच्या बाहेर करायचे. आणि बहुत सारे लोक असे आहे की ते मला इथे दिसायचे की बस स्टँडला राहायचे. तर असा हा प्रवास चालू झाला.
चालू झाला. मॅडम, मला हे सांगा की आजकाल समाजामध्ये बरेचसे असे प्रश्न उद्भवत आहेत, जसं की वृद्धांना घराबाहेर काढून देणं, घटस्फोट हा एक नवीन बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे. आजकाल समाजातील जी स्थिती झालेली आहे त्यामुळे बऱ्याचशा अडचणी निर्माण होत आहेत. आपल्या घरील वयोवृद्ध माता पित्यांना आजकाल मुलांना संगोपन करणं फार जड झालेलं आहे. या ज्या गोष्टी समाजात घडत आहे तर तुम्ही काय म्हणाल, या गोष्टींसाठी कोण जिम्मेदार आहे?
सर, याला तर सर्वप्रथम जिम्मेदार म्हणजे त्या घरातलं जे वातावरण आहे, जे संस्कार असतात ते जिम्मेदार आहे. कारण ॲक्च्युली त्या घरातलं वातावरण असं असतं की म्हणजे त्यांना आता जनरली आता पाहतोय समाजाची जी कंडिशन आहे तर जे वृद्ध म्हातारे जे घरामध्ये असतात त्यांना स्पेशली एक शब्द यूज केला जातो, डस्टबिन. तर बरेचसेच लोक असं म्हणतात की हे डस्टबिन घरामध्ये नको आहे. हा शब्द जेव्हा माहिती पडला तेव्हा अत्यंत मला दुःख झालं. आणि माझं फक्त समाजाला, जसं आता तुम्ही मला प्रश्न केला की बाबा ॲक्च्युली याला जबाबदार कोण आहे, तर याला जबाबदार संस्कारच आहे. कारण जर चांगले जर संस्कार जर झाले असते तर मला नाही वाटत की कुणाचेही आई वडील रस्त्याच्या बाहेर पडले असते.
अगदी बरोबर. आणि मला असं वाटतं की एज्युकेशनचा जो एक प्रश्न आहे की असं आपल्याला वाटतं की एज्युकेटेड लोक फार समजदार असतात आणि अडाणी लोक समजदार नसतात, याविषयी तुम्हाला काय वाटतं जेव्हा हे सर्व प्रश्न निर्माण होतात तेव्हा?
सर, आता हा प्रश्न खूप छान आहे. ॲक्च्युली कसं आहे की एज्युकेटेड आणि न एज्युकेटेड, तर याच्यामध्ये जे लोक एज्युकेटेड आहेत त्यांचे सुद्धा आई वडील वृद्धाश्रमामध्ये राहतात आणि जे एज्युकेटेड आहेत त्यांचे आई वडील सुद्धा रस्त्याच्या कडेला पडलेले मी स्वतः उचललेले आहे.
तर याच्यामध्ये मला नाही वाटत की एज्युकेटेड then not educated जे लोक आहे त्यांच्यावरती म्हणजे काही त्याचा असर काहीच नाहीये किंवा एज्युकेटेड झालेली जी फॅमिली आहे ती सुद्धा आपल्या आईवडिलांना घराबाहेर काढते आणि जे एज्युकेटेड नाहीये ते सुद्धा रोडवरती आहे.
अच्छा, म्हणजे हा प्रश्न सर्वांसाठी कॉमनच आहे.
कॉमन आहे, राईट.
समाजातील सर्वात मोठं सत्य आहे जे आज आपल्या समाजात दिसत आहे की वयोवृद्ध असो, अपंग असो, निराधार असो, त्यांचे जे हाल अपेष्टा होतात आणि ते बघितल्यावर कुणाच्याही मनाला पाझर सुटेल. पण जेव्हा घरचे लोकच त्यांना बाहेर काढतात तर कुठे ना कुठे एक फार मोठा प्रश्न निर्माण होतो की आज समाज व्यवस्थेला काय झालंय. जसं तुम्ही सांगितलं की बेघर लोकांनाही तुम्ही निवारा, आसरा दिलेला आहे.
हो.
तर असे काही उदाहरणं तुम्ही सांगू शकाल का ज्यांची परिस्थिती म्हणा किंवा ज्यांची एक कहाणी ऐकून तुम्हाला एकदम गहिवरून आलं?
सर, नाव तर नाही घेता येणार, कारण असे बरेचसे उदाहरणं आहे की जे खूप चांगल्या फॅमिलीमधून होते आणि ते आजोबा मला रेल्वे स्टेशनला मिळतात आणि रेल्वे स्टेशनला मिळाल्यानंतर ते फक्त असं सांगतात की ॲक्च्युली माझं कुणीच या जगामध्ये माझं कुणीच नाहीये. कारण त्यावेळेला ते भिलेले असतात की बा जर मी माझी रिअल स्टोरी जर यांना सांगितली तर हे मला इथून उचलणार नाही. मग त्या आजोबाला मी माझ्या आधार शहरी बेघर निवारा केंद्रामध्ये आणते आणि तिथे आणल्यानंतर मग कालांतराने ते आजोबा राहायला लागतात आणि राहायला लागल्यानंतर मग कालांतराने जेव्हा त्यांच्यासोबत आमचं काउन्सिलिंग होते, त्या आजोबांना आम्ही प्रेमाची हाक जेव्हा देतो तेव्हा ते आजोबा असं बोलतात की बेटा, माझ्या घरी सर्वच लोक आहे, मला मुलगा आहे, सून आहे, माझी स्वतःची पत्नी सुद्धा आहे की ज्या पत्नीसोबत मी एवढे वर्ष घालवले त्या पत्नीने सुद्धा मला घराबाहेर केलेलं आहे.
हे ऐकून फार वाईट वाटतं की अशी परिस्थिती कोणासोबतही केव्हाही येऊ शकते. जेव्हा तुमच्याकडे कोणी निराधार महिला, पुरुष, वृद्ध, अपंग, रोगी, महारोगी येतो तेव्हा तुम्ही सर्वात पहिले काय करता?
सर, ॲक्च्युली मी जी मुलगी आहे तर याची थोडीशी पार्श्वभूमी सांगते की बाबा ॲक्च्युली हे लोक कुठून येतात, म्हणजे हे सांगणं गरजेचं आहे. तर रात्रीला मी स्वतः ॲम्ब्युलन्स चालवते. रात्री 9 ते 12च्या स्पेलमध्ये ॲम्ब्युलन्स घेऊन जाते, जिथे रस्त्याच्या कडेला असे गरजू निडी ज्या आजी आजोबा पडलेले असतात त्यांना आम्ही आधार शहरी बेघर निवारा केंद्रामध्ये आणतो. त्यांची आणल्यानंतर स्वच्छ सुरुवातीला त्यांना जर हॉस्पिटलाइजची गरज असेल तर हॉस्पिटलाइज केलं जातं, हॉस्पिटलची गरज नसेल तर त्यांना आधारमध्ये आणलं जातं. आधारमध्ये आणल्यानंतर त्यांना स्वच्छ आंघोळ घातल्या जाते, स्वतः मी घालते. त्याच्यानंतर त्यांना स्वच्छ कपडे दिले जातात, त्यांची दाढी कटिंग सुद्धा त्यावेळेसच केली जाते आणि त्याच्यानंतर त्या आजी आजोबांना पोटभर जेवण दिलं जातं. हे याच्या मागची पार्श्वभूमी आहे.
मॅडम, आपल्या कार्यक्रमात सध्या पहिल्या गाण्याची वेळ झालेली आहे, तर तुमच्या आवडीचं गाणं सांगा.
एक प्यार का नगमा है.
तर श्रोतेहो, आपण बातचीत करीत आहोत कुमारी ज्योती बेनीसिंग राठोड यांच्यासोबत. यांना महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यांचा सन्मान करण्यात आलेला आहे आणि बरेचसे पारितोषिक त्यांना मिळालेले आहेत आणि कर्तृत्ववान महिला म्हणून आजही आपल्या समाजसेवेतून कार्य करत आहेत. ज्योती मॅडम, आपल्याला असं विचारायचं आहे की कोरोना काळ जेव्हा होता, जेव्हा लोक बाहेर निघत नव्हते, तेव्हा तुम्ही तुमची ही समाजसेवा कशा प्रकारे केली?
सर, कोरोना काळामध्ये बरेचसे लोक घराबाहेर निघत नव्हते, हे त्यावेळेला तुम्ही पण अनुभवलेलं असेल. पण त्यावेळेला सुद्धा आम्ही लोकांनी खूप प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे. ऍक्च्युली कोरोना काळामध्ये म्हणजे समजा स्वतःचे वडील जरी मरण पावले असेल तर मुलगा डेड बॉडीला हात लावत नव्हता. तर अशा कोरोना काळामध्ये सुद्धा मी 11 डेड बॉडींना अग्नी दिलेला आहे. आणि आधारमध्ये ज्या आजी आजोबा राहतात त्या आधारमधले ज्या आजी आजोबा मरण पावतात तर त्या आतापर्यंत 72 लोकांना त्यांना सुद्धा स्वतः सरण रचून त्यांना सुद्धा अग्नी दिलेला आहे. ऍक्च्युली एक दिवस असा होता की दिवाळीच्या दिवशी एक आजोबांनी खूप हट्ट पकडलेला की मला आत्ताच आंघोळ करायची आणि सायंकाळची 6 वाजताची वेळ होती आणि त्यावेळेला मी आधारमधून दिवाळी करून घरी जात होती. तर त्या आजोबांना मी म्हटलं, आजोबा आता 6 वाजलेले, आता आंघोळ करायची मला नाही वाटत की उद्याला आंघोळ घालेल, सकाळी घातलेली आहे. नाही नाही म्हणे, मला आत्ताच तुझ्या हाताने आंघोळ घालायची आहे. तर मग मी माझ्या केअरटेकरला आवाज दिला, मी म्हटलं ठीक आहे, तू गरम पाणी आण आणि आपण यांना आंघोळ घालूया. तर त्या आजोबांना आंघोळ घातली. आंघोळ घातल्यानंतर त्यांनी हट्ट केला की मला नवीन कपडे घालून दे. मग त्यांना नवीन कपडे घालून दिले आणि मग त्यांना बेडवरती व्यवस्थित लेटवलं आणि मग मी घरी गेली. घरी गेल्यानंतर गाडी आतमध्ये टाकत नाही तर केअरटेकरचा फोन आला की मॅडम ते आजोबा डेथ झालेले आहे. आणि त्याच्यानंतरच त्या आजोबांचे एक मित्र होते की जे खूप क्लोज मित्र म्हणता येईल असे होते. आजोबांचा मृतदेह एका साईडला आणि दुसऱ्या साईडला त्यांचे मित्र, असे दिवाळीच्या दिवशी 2 मृत्यू झालेले. आणि दिवाळीचा दिवस होता म्हणून आम्ही त्यांना आमच्या आधार शहरी बेघर निवारा केंद्रामध्ये ठेवू शकत नव्हतो. आणि मग आम्ही निर्णय घेतला, मी आणि माझ्यासोबत जे राजू बसवनाथे सर काम करतात त्यांनी, आणि निर्णय घेतल्यानंतर मग आम्ही त्यांना हिंदू स्मशानभूमीमध्ये घेऊन गेलो. त्याच्यानंतर तिथे स्वतः सरण रचलं सर आणि जे आपल्या हिंदू पद्धतीप्रमाणे जे असतं त्यांचा अंतिमविधी पार पाडला.
हृदयाला हेलवणारी ही घटना होती मॅडम, जसं तुम्ही सांगितलं. अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनात नेहमी जात असतील आणि खरंच तुम्ही एक असं कार्य करत आहात, त्या कार्याला पारितोषिक हे एक शेवट नाही. अच्छा मॅडम, मला अजून एक प्रश्न असा येतोय की आता तुम्ही तिथे काम करता, त्या आधार सेंटरला जायचं, तिथून निघायचं, याच्याबद्दल काही सांगाल? कसं काय तुम्ही वेळ घालवता किंवा तुम्ही तुमचा वेळ कशा प्रकारे तिथे देता लोकांसाठी?
सर, माझा जो तिथला जो वेळ आहे तो मी तिथे सकाळी 10ला जाते.
पण तिथला निघायचा वेळ माझा फिक्स नाहीये, कधी 8 वाजतात, कधी 9 वाजतात. कारण जे ओल्ड लोक आहे, कधी कधी ऐन वेळेवरती आपण निघत असतो तर कुणी आजारी पडतं, कुणाला कुणाची ऑक्सिजन लेवल कमी झालेली असते, कुणाकुणाला हॉस्पिटलाइज करायची वेळ येते, कधी कधी अचानकच कुणाचा डेथ होतो. तर अशा अडचणी येत राहतात. तर त्याच्यामुळे जाण्याचा टायमिंग फिक्स असतो, पण येण्याचा टायमिंग हा फिक्स नाहीये.
आणि तुम्ही त्याच्यात महिला असून या सर्व गोष्टी कशा प्रकारे हँडल करता मग?
सर, ॲक्च्युली मी महिला असून या सर्व गोष्टी हँडल याच्यासाठी करते कारण माझ्या मागे जो अनुभव आहे, 2007 पासून मी पब्लिक एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीमध्ये जे काम केलेलं आहे, ॲक्च्युली सुरुवातीपासून समाजामध्ये काम केल्यामुळे मला ही प्रेरणा याच्यातनं मधनंच मिळाली. आणि त्याच्यामुळे की बघ मी एक महिला आहे या उद्देशाने मी माझ्या स्वतःकडे कधीच नाही पाहिलं की मला हे वाटायचं की जे पुरुष करू शकतात ते एक महिला पण करू शकते. या अनुषंगाने मी हे काम करत आहे.
आणि घरच्यांचा सपोर्ट कशा प्रकारचा आहे?
सर, ॲक्च्युली माझ्या फॅमिलीमधून मला खूप मोठा सपोर्ट आहे. माझे पप्पा फॉरेस्टमध्ये राऊंड ऑफिसर होते आणि माझी आई हाऊसवाईफ आहे. तर ॲक्च्युली मला घरामधून खूप मोठा सपोर्ट मिळाला, त्याच कारणाने मी या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवू पण शकले.
फार महत्वाची गोष्ट आहे, जोपर्यंत घरून सपोर्ट राहणार नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आपल्या मनात बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या गोष्टींना कुठे ना कुठे घरच्यांची साथ लागते आणि त्या आतूनही यायला पाहिजे. जसं कोण समाजसेवा करणे ही एक अशी गोष्ट आहे की त्यासाठी तुम्ही कोणावर जबरदस्ती करू शकत नाही, ती स्वतःहून तुमच्यामध्ये करण्याची लालसा येणे फार गरजेचं आहे. तर आता आपल्या या कार्यक्रमात दुसऱ्या गाण्याची वेळ झालेली आहे.
जिंदगी का सफर.
तर आपल्यासोबत आहेत कुमारी ज्योती बेनीसिंग राठोड. आपण त्यांच्यासोबत बोलत आहोत आणि त्यांनी केलेल्या कार्याची सर्व दखल घेत आहोत. ज्योती मॅडम, मला आपल्याला हे प्रश्न विचारायचा आहे की घटस्फोटित महिला, विधवा महिला यांच्यासाठी तुमच्या या संस्थेच्या माध्यमातून कशा प्रकारे कार्य केले जाते?
अमरावती महानगरपालिकेचा एक नवीन उपक्रम होता सर, जो 2018 मध्ये सुरू झाला. त्या प्रोजेक्टचं नाव होतं स्वयं आधार. यामध्ये विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता या ज्या महिला आहे यांच्यावरती काम होतं, यांना ट्रेनिंग देणे. त्याच्यानंतर जी विधवा आहे किंवा घटस्फोटित आहे किंवा परित्यक्त आहे तिला तिच्या पायावरती उभं करणे हा या प्रोजेक्टचा उद्देश होता. तर याच्यामध्ये साधारणतः 1200 महिलांना ट्रेनिंग देण्यात आलं आणि त्याच्यामध्ये 1200 महिलांना ट्रेनिंग दिल्यानंतर त्याच्यामधून ज्या 560 महिला आहे, 560 महिलांना रोजगार लावून दिला. म्हणजे कुणाला MIDC मध्ये, कुणाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठेतरी, तर अशा महिलांना लावून दिलेलं आहे. आणि ज्या अगदी म्हणजे सांगायला बरं वाटेल की कोरोना काळामध्ये ज्या 23, 24 आणि 25 वयोगटातल्या ज्या मुली होत्या, ज्यांचे एकच वर्ष झाले होते, कुणाच्या लग्नाला 6च महिने झाले होते, कुणाच्या लग्नाला 3च महिने झाले होते, त्या विधवा झालेल्या होत्या.
तर ॲक्च्युली त्यांना ट्रेनिंग देताना माझ्या मनात हा प्रश्न आला की बाबा ॲक्च्युली ह्या जेव्हा समाजापुढे जातील तर समाज यांच्याकडे वाईट नजरेने बघेल. तर त्यांना मी पर्सनली माझ्या कॅबिनमध्ये बोलवलं आणि त्यांना प्रश्न केला की तुम्ही लोक लग्न करू शकता का? तर त्या म्हणाल्या तर सध्या तर आम्ही काही सांगू नाही शकत, कारण त्यांची मनस्थिती ॲक्च्युली नव्हती तेव्हा.
हो,
पण मी ती मनस्थिती त्यांची बनवली. मी म्हटलं बघा तुम्ही खूप कमी वयाचे आहात आणि लग्न करायला पाहिजे. तर ते म्हणे घरी आम्ही बोलतो. मग त्यांच्या घरी मी स्वतः गेली, त्यांच्या वडिलां आईसोबत चर्चा केली की म्हटलं तुमच्या मुलीचं तुम्ही लग्न करू इच्छिता का? तर बघा म्हणे तुम्ही, म्हणे तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर. अशा 8 मुलींचे सोनार समाजामध्ये आपण लग्न करून दिलेले आहे.
वा,
तो या सेकंड होत्या आणि तो समोरचा जो लग्न करणारा जो त्यांच्यासोबतचा जो मुलगा होता त्याचं प्रथम म्हणजे पहिलं लग्न म्हणता येईल, ते त्याचं पहिलं लग्न होतं. तर अशा 8 मुलींचे लग्न सुद्धा करून दिलेले आहे.
फार छान गोष्ट तुम्ही सांगितली. फार महत्वाचं आहे की विधवा महिला त्यांचं लग्न करून देणं, घटस्फोटित महिला आहे त्यांच्यासाठी योग्य रोजगार उपलब्ध करून देणं. ज्योती मॅडम, मला एक प्रश्न अजून इथे विचारायचा आहे की आपला जो सन्मान झालेला आहे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या समोर, त्याच्यासाठी तुमचीच निवड का करण्यात आली?
सर ॲक्च्युली लोकमत सखी मंचची तो कार्यक्रम रिलेटेड होता. त्याच्यामध्ये गोवा आणि महाराष्ट्र याच्यामधून 25 कर्तृत्ववान महिलांची निवड करण्यात आलेली होती. फक्त मला नाव विचारण्यात आलं होतं माझंवालं, आणि नाव विचारल्यानंतर जेव्हा की म्हणजे मला ही शाश्वती पण नव्हती की मी कधी स्वप्नात पण हा विचार केला नव्हता की बाबा मला राष्ट्रपतीपर्यंत जाता येईल. तर याच्यामध्ये सर्वात मोठा जो हात आहे तो सन्माननीय विजयजी दर्डा साहेब जे आहे, त्यांनी ॲक्च्युली माझं जो म्हणजे मी जे कामं केलेले आहे, तो जी माझी प्रोफाईल मागितलेली होती ते प्रोफाईल त्यांनी बघितली आणि त्या प्रोफाईलच्या याच्यावरती त्यांनी माझी राष्ट्रपतीच्या याच्यासाठी माझी निवड केलेली होती. आणि त्याच्यामध्ये विशेष निवड करण्याचं माध्यम हे होतं की ज्या कोरोना काळामध्ये ज्या 11 डेड बॉडीज मी जाळलेल्या होत्या आणि आतापर्यंत ज्या 72 ज्या आजी आजोबा मरण पावलेल्या आहेत त्यांना अग्नी दिला आणि विशेष करून ज्या विधवा आणि घटस्फोटित महिला ज्या आहे, तर अमरावती महानगरपालिकेचा हा पहिला उपक्रम आहे संपूर्ण महाराष्ट्रात सर, की जो ॲक्च्युली अमरावती महानगरपालिकेने राबवला आणि या महिलांवरती काम करणारे असल्यामुळे की जे महिलांवरती सुद्धा काम करते, तर त्याच्यामुळे ही निवड करण्यात आली.
फार उत्तम आणि अभिमान आहे आम्हाला तुमच्या या उपलब्धीचा. आणि मॅडम, आपल्या या कार्यक्रमाचा आता बिलकुल शेवटचा टप्पा आलेला आहे आणि या शेवटच्या टप्प्यात मी फक्त आपल्याला हे विचारू इच्छितो की आधार शहरी बेघर निवारा केंद्र याला चालवण्यासाठी जो फंड आहे किंवा पैसा आहे तो कुठून येतो, कशा प्रकारे तुम्ही त्याला चालवता?
ॲक्च्युली सर, आधार शहरी बेघर लोकांचं निवारा केंद्र जे आहे हे जसं 2011मध्ये स्थापन झालं. सुरुवातीला 2011मध्ये मला फक्त 4000 रुपये हे मिळायचं त्याचं मला हा मानधन मिळायचं.
मानधन.
तर या अनुषंगाने ते आम्ही चालवलं. त्याच्यानंतर 2018मध्ये त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची ग्रँट होती जी पूर्णतः मिळायची, पूर्ण मिळायची. त्याच्यानंतर मग जेव्हा तो प्रोजेक्ट रन झाला त्याच्यानंतर आम्हाला आधीच कळवण्यात आलं की हळूहळू तुमची जी ग्रँट आहे ती बंद करण्यात येईल, त्याच्यामध्ये तुम्ही समाजामध्ये तुमचे सोर्सेस तयार करावे. तर गेल्या म्हणजे 5 वर्ष आम्हाला ग्रँट मिळाली, 5 वर्षानंतर आमचे हे ग्रँट बंद झालेली आहे. आणि आता जी आहे जसं ते अमरावती महानगरपालिकेचं सेंटर असल्यामुळे अमरावती महानगरपालिकेने आता 50% ग्रँट अमरावती महानगरपालिका देते आणि 50% जी ग्रँट आहे ही लोकसहभागमधून आपण मिळवतो. जसं कुणाचा वाढदिवस असेल, कुणाचे तेरवीचा प्रोग्राम असेल, कुणाचा लग्नाचा वाढदिवस असेल, तर आपण समाजाला असं आवाहन करतो की बा तुम्ही तुमची तेरवी वगैरे जी आहे ती घरी न करता एक आधारमध्ये येऊन करावी, जेणेकरून आधारमधले जे आमचे आजी आजोबा आहे यांना एक वेळचं जेवण मिळेल किंवा आम्हाला धान्याची जर नीड असेल तुम्ही तसं न करता आम्हाला धान्य दिलं ते पण चालेल, असं आपण करतोय.
फार सुरेख. आणि समाजात असे बरेचसे लोक आहेत जे अशा लोकांना मदत करण्याला कधीही तत्पर असतात. ज्यांना कुणालाही अशा प्रकारे मदत करायची असेल तर ते तुम्हाला करू शकतात.
करू शकता.
तर त्यासाठी तुम्ही त्यांची मदत करू शकता. त्यासाठी तुम्ही त्यांचा नंबर सुद्धा घेऊ शकता.
माझा नंबर आहे 9975737447. पुन्हा दुसरा नंबर आहे 9422956916.
तर श्रोते, आज कुमारी ज्योती बेनीसिंग राठोड आपल्या स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी आपल्या कार्याबद्दल, समाजसेवेबद्दल सर्व परिपूर्ण माहिती दिली आणि त्यातून बऱ्याचशा गोष्टी आज आपल्यालाही शिकायला मिळाल्या की कशा प्रकारे समाजात आपण एक दुसऱ्याची मदत करू शकतो. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर.
श्रोते हो, आत्ताच आपण विविधांतर्गत लोकजागर हा कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमात कुमारी ज्योती राठोड यांच्याशी प्रशांत बैस यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं प्रशांत बैस यांचं, तर तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.